कुत्रा आणि मांजर हे पाळीव प्राणी अनेकजण पाळतात. लोक त्यांच्या या पाळीव प्राण्यांवर खूप प्रेम करतात. त्यांची व्यवस्थित काळजी घेतात. या पाळीव प्राण्यांना अनेकदा घरातील इतर सदस्यांपेक्षाही उत्तम वागणूक दिली जाते. त्यांची आवड-निवड पूर्ण केली जाते. अलीकडे या प्राण्यांचे वाढदिवस देखील आवडीने साजरे केले जातात. अशा अनेक कौतुक सोहळ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतात. त्याशिवाय या लाडक्या प्राण्यांचे त्यांच्या घरातील अनेक मजेशीर व्हिडिओ देखील समाजमाध्यमांवर खूप व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हीही शॉक व्हाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कुत्र्यांना प्रामाणिक प्राणी म्हणून ओळखलं जातं. माणसांप्रमाणे ते देखील खूप हुशार आणि समजूतदार असतात. आतापर्यंत आपण कुत्र्यांचे असे अनेक व्हिडिओ पाहिले आहेत, ज्यात कधी कुत्रा आपल्या मालकाचा जीव वाचवताना दिसतो तर कधी मालकाची मदत करताना दिसतो. दरम्यान सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील कुत्रा चक्क वडापाव विकताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुत्रा एका स्टॉलवर बसलेला असून तो वडापाव विकताना दिसतोय. यावेळी तो मिरच्या देखील स्वतःच्या हाताने तळतो आणि वडापाव सर्व करताना दिसतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू येईल आणि आश्चर्य वाटेल. दरम्यान हा व्हिडिओ केवळ मनोरंजन म्हणून बनवण्यात आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.